जसं एखाद्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होताना आजचा तरुण वर्ग असेल किंवा आजचा सुशिक्षित वर्ग असेल, तो बघतो की हे N A B H approved आहे का, इथे I S O certified आहे का. त्या पद्धतीने एखाद्या, आता भरपूर सारे विद्यार्थी हा व्हिडिओ बघताय, मग एखाद्या विद्यार्थ्याने इंजिनिअरिंगला असेल किंवा कुठेही ॲडमिशन घ्यायचं असेल तर त्याने कोणते कोणते ॲक्रेडिटेशन बघितले पाहिजे. आणि त्यासोबत आता मी ज्या ऑर्गनायझेशनमध्ये बसलो आहे, जे की पी आर ई सी आहे किंवा प्रवरा रुरल एज्युकेशन सोसायटीचं जे प्रवरा रुरल इंजिनिअरिंग कॉलेज लोणी आहे, या ठिकाणी आपल्याला कोणते कोणते ॲक्रेडिटेशन भेटलेले आहेत?
नाही, कॉलेज तर इव्हन I S O पण झालेलं आहे. तर हां, I S O पण झालेलं आहे, पण ते फार पूर्वी.
अरे वा, क्या बात आहे.
त्याच्यानंतर जवळपास एक दोन हजारच्या दरम्यान I S O झालेलं. आणि कसं आहे, कोणत्याही कॉलेजची क्वालिटी जी आहे ही ठरवल्या जाते ॲक्रेडिटेशन बॉडीकडून.
एक्झॅक्टली.
हां, आणि आपण कितीही म्हटलं माझं कॉलेज खूप चांगलं आहे, पण त्याला सर्टिफिकेशन जे देतं आहे ते गव्हर्मेंट ऑथराईज सर्टिफिकेशन म्हणजे एन बी ए किंवा नॅक.
एन बी ए किंवा NAAC.
NAAC.
Okay.
N B A stand for National Board of Accreditation.
Okay.
आणि तशीच एक नॅक कमिटी पण आहे.
ओके.
तर कॉलेजला दोन्ही नॅक ॲक्रेडिटेड आहे आणि एन बी एचे पाच डिपार्टमेंट नॅक हे एन बी ए ॲक्रेडिटेड झाले आहे. तर दोन डिपार्टमेंट आम्ही लगेच आता अप्लाय करतो आहे. तर N B A NAAC N B A accredited होणे म्हणजे तुम्हाला ज्या ग आवश्यक सोयी सुविधा कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध असायला पाहिजे त्या सर्व सोयी सुविधा उपलब्ध आहे तरच ते हे ॲक्रेडिटेशन देण्यात येतं आहे.
ओके.
आणि
मग माझा पुढचा प्रश्न हाच होता की मला विचारायचं होतं तुमचं कॉलेज फॅसिलिटीज काय देत आहे, पण आता तो प्रश्नच उरत नाही, कारण जर फॅसिलिटीज जर सर्व असतील तरच आपल्याला एन बी ए नॅक भेटत आहे.
नाही, मी इथे अजून म्हणेल, पूर्वी जे एखादं कॉलेज चांगल्या दर्जाचं कॉलेज आहे याच्या ही कशावर ठरवल्या जायचं की जिथे अकॅडमिक लर्निंग, टीचिंग लर्निंग हे चांगल्या तऱ्हेनं होतं आहे.
बरोबर.
पण आज ही डेफिनेशन अप्लिकेबल नाही. तर आज एक कॉलेज चांगलं आहे याचा अर्थ त्या कॉलेजमध्ये सर्वात पहिलं तर अकॅडमिक टीचिंग लर्निंग एक चांगल्या पद्धतीनं होते आहे.
हम्म.
दुसरं याच्यावरती ही झाला पहिला स्तर. दुसरं स्तर आहे की त्या कॉलेजमध्ये प्लेसमेंट कसं होतं आहे.
हम्म.
ओके, तर कॉलेजमध्ये जर प्लेसमेंट देऊ शकणारं कॉलेज असेल तर ते आपण त्याला चांगलं. पण आता इथपर्यंत पण थांबला नाही, याच्या तिसरा स्तर आलेला आहे की त्या कॉलेजमध्ये फ फक्त प्लेसमेंट घेणारीच मुलं घडवल्या जातात की प्लेसमेंट देणारी पण मुलं घडवल्या जातात. तर या दृष्टिकोनी पण कॉलेज आता आपली तयारी करत आहे.